तब्बल सहा तासांनी ठाण्यातल्या घोडबंदर रोडवर पलटी झालेला गॅसचा टँकर हटवण्यात आलाय. मात्र या अपघातामुळे तब्बल सहा तास बोरिवलीकडे जाणारा रोड जाम झाला होता. तर ऐन संध्याकाळी रहदारीच्या वेळी ठाणे शहरात देखील वाहतूक कोंडीचं चित्र बघायला मिळालं. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत. आता अक्षय, मोठी वाहतूक कोंडी दिवसभर बघायला मिळालेली होती, आत्ताचं काय चित्र आहे नेमकं?
आता ही जी वाहतूक कोंडी आहे ती हळूहळू फुटू लागली, कारण की हा जो टँकर आहे तो टँकर बाजूला काढला गेलाय.
हो,
गेले जवळजवळ सहा तास यावर ऑपरेशन सुरू होतं. हा टँकर बाजूला काढण्याची एक मोहीम या ठिकाणी सुरू होती.
बर,
आता मात्र हा टँकर बाजूला काढला गेल्यामुळे ही जी वाहतूक कोंडी ती हळूहळू फुटू लागली.
हम्म,
कासारवडवली पर्यंत अगदी अजिबात ट्रॅफिक नाहीये, म्हणजे माजीवडा सर्कल असेल, कासारवडवली असेल, ओवळा असेल, हे सगळे या ठिकाणी आता सध्या ट्रॅफिक नाहीये.
बर,
मात्र पुढे मात्र थोडंसं ट्रॅफिक अजूनही दिसून येत आहे.
हम्म हम्म,
त्याचबरोबर जे मार्ग वळवण्यात आले, वर्सोवा ब्रिजच्या इथून जे मार्ग वळवण्यात आले ते आता पुन्हा एकदा सुरू करण्यात येतील.
हो हो,
त्याच्यामुळे पुन्हा एकदा वाहतूक जी आहे ती या मूळ रस्त्यावरून सुरू होईल.
हम्म,
त्याच्यानंतर हळूहळू वाहतूक कोंडी सुटेल. सध्या तरी टँकर बाजूला काढल्या गेल्यामुळे सगळ्यांना एक आनंद त्यामध्ये वाटतोय, कारण की गेले सहा तास हा रस्ता बंद होता, त्यामुळे इतर मार्गांमुळे वळवलेलं ट्रॅफिक होतं.
बर.
आता मात्र पुन्हा एकदा ट्रॅफिक सुरू झालेलं आहे. अश्विनी.
अक्षय, धन्यवाद या माहितीबद्दल. दरम्यान आजच्या वाहतूक कोंडीमुळे ठाणेकरांना मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागला. बघूया त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं.
अडीच तास झाले, अडीच तास.
आणि तुम्हाला कुठे जायचं होतं काय?
आम्हाला बोरिवलीला जायचं होतं, अर्जंट काम आहे.
हे काय ब काय सांगण्यात येतं आहे की?
काहीच नाही, ते काही इन्फॉर्मेशनच नाही आहे. अडीच तास झाले आम्ही असेच आहोत.
मी गेल्या तीन अडीच तासापासून अडीच तीन तासापासून याच ट्रॅफिकमध्ये चालतोय. एकही सुविधा उपलब्ध नाही आहे. रोड पूर्ण जाम करून ठेवलेला आहे आणि सरासरी बघतोय की अर्धा किलोमीटर येण्यासाठी कमीत कमी अडीच तास लागले.
हां.
पूर्णपणे ट्रॅफिक विस्कळीत झालेला आहे.
मीरा रोड जाना है, वो भी डेड बॉडी एक्सपायर्ड हो गए, गुजर गए हमारे रिलेटिव्स, तो वहाँ जल्दी से जल्दी पहुँचना है और ये हालत है, यहाँ दो दो घंटे से खड़े हैं हम लोग।
मतलब कोई गुजर गया है.